मी दिंडोरीला गेलो, 2 वर्ष दुष्काळात गेली, 7,000 पाण्याचे टँकर होते, 7,000 पाण्याचे टँकर होते. लातूरला आपण रेल्वेनं पाणी दिलं आणि सरकारच्या दृष्टीने 7,000 टँकर लावणं काही मोठी गोष्ट नाहीये. राज्य आहे ते एवढं मोठं साम्राज्य असतं, पण पाणी कुठे भरायचं? पाणी थोडं पैशाने भेटतं. लातूर जिल्ह्यातलं तर पाणी संपलं. आम्ही मिरजवरून पाणी आणलं रेल्वेने लातूरला. जिल्ह्यात कुठंच पाणी नव्हतं, विहिरीत नाही, धरणात नाही, सगळं नद्या आटल्या, धरणं आटले, रेल्वेने पाणी आणावं लागलं. मी दिंडोरीला स्वामी समर्थाच्या दरबारात पाऊस मागायला गेलो, पाऊस मागायला. आणि मी तिथे गेल्यावर दिंडोरीमध्ये तिथलची नगरपालिका आली, तिथलचे सगळे पक्ष आले की पाणी पुरवठा मंत्री आला आणि आपण त्यांना पाणी मागायला जाऊ. ते माझ्याकडं पाण्याची योजना मागायला आले आणि मी दिंडोरीला स्वामी समर्थाच्या मंदिरात पाऊस मागायला गेलो. म्हणजे दोघांना पाणी पाहिजे, दिंडोरीला पाणीच पाहिजे होतं ना. मग त्यांनी मला योजना मागितली, मी 22 कोटीची योजना करून दिली, पाणी सुरू झालं. मी गुरु माऊलीला म्हणलं की माऊली, 2 वर्षे आमची दुष्काळात गेली, सगळं सरकार त्याच्यामध्ये व्यथित आहे, पाऊस पाडायसाठी काय करायचं सांगा. त्यांनी सांगितलं वरुण राजाची पूजा करू. म्हणलं माऊली, वरुण राजाची पूजा कुठं करता, कशी करायची, काय असेल, आम्हाला काही माहित नाही, आम्ही कधी वरुण राजाची पूजा केली नाही. एकदा ढगफुटी झाली आणि श्रीकृष्णानं करंगळीवर पर्वत उचलला ढगफुटीमध्ये, तेवढंच आम्हाला माहिती आहे, वरुण राजाची पूजा माहित नाही. त्यांनी सांगितलं आपण मुंबईत करू. आता मुंबईत तर सगळ्या बिल्डिंग आहेत, मुंबईत कुठं शेती आहे आणि आपल्याला तिथं कार्यक्रम करायचा तर लोक येतील का? गुरुमाऊलीने सांगितलं बिनधास्त कामाला लागा, समर्थाच्या कृपेनं सगळं चांगलं होईल, 1 लाख लोक येतील. आपल्याला 1 लाख लोकांचं नियोजन करायचं. आमचा विश्वासच बसत नव्हतं मुंबईवर 1 लाख येतील म्हणून. कोणाची सभा असेल तर मुंबईत 1 लाख लोक येत नाहीये. माऊलीनं कार्यक्रम सांगितला, ठरला, 80,000 खुर्च्या लावल्या, तिथं मंडप टाकला आणि 12 क्विंटल तूप, यज्ञ झाला आणि यज्ञ झाला, वरुण राजाची पूजा झाली दिवसभर आणि जून महिना सुरू झाला आणि जो पाऊस सुरू झाला, पावसाळ्यात पाऊस, हिवाळ्यात पाऊस, उन्हाळ्यात पाऊस, 3 वर्ष ढगफुटी आणि जिकडं तिकडं हाहाकार माजला. पुढची 3 वर्ष एकही टँकर लागलं नाही.
पुन्हा आता मी मंत्री नाहीये, पुन्हा या वर्षी दुष्काळ पडला. मालाचा दुष्काळ कमी आहे, पण विहिरीतलं पाणी संपलंय, पाऊसच नाही, नदीला पाणीच नाही आलं. म्हणजे वरुण राजाची पूजा झाली आणि पाऊस खरंच पडल का? काही अंधश्रद्धावाले लोक म्हणत होते, ह्याने कुठे पाऊस पडतो का? झाला चमत्कार, खरं ठरलं ते, साक्षात घटना घडली ती. 3 वर्ष पाऊस, रात्रंदिवस पाऊस होता. आणि म्हणून गुरुमाऊली आपल्याकडे येत असताना आपलं गाव झाडून पुसून आणायचं आहे. अक्षदा वाटा, दौंडी द्या, बँड लावा, घराघरामध्ये जाऊन सगळ्यांना बोलवा आणि अभूतपूर्व असा भूतोन भविष्य अशा प्रकारचा कार्यक्रम आणि वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम आपण तिथे राबवलेत. मग काही क्रीडा विभागाचे उपक्रम आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत.